पायलसाठी खोकल्याचं औषध आलेलं आहे.
मोजिटो आहे.
मोजितो असं नसतं, व्हाईट कलरचं असतं मोजितो.
ब्ल्यू कलरचा पण असेल.
तो ब्लू लॉंग असतो. सरप्राईज.
Rocky.
ए नाही, 20 रुपये.
तुम्हाला सॅमीची आठवण येते, तसाच फोन आहे ना.
हा का? सॅमीची आठवण आहे. सॅमी थांब, तुला व्हिडिओ कॉल करतोय आता मी.
नमस्कार, मी पायल. तर मी आलेली होती भिवंडीमध्ये काल्हेरमध्ये दादानी. तर खरंच खूप भारी वाटलं. मी फर्स्ट टाइम इथे आले.
अरे बापरे, कोणाला बघून? पायल दीदीला बघून. अरे वा, तुम्ही हिरो लोकांसारखी एंट्री कशी होते, धप्पा का तशी दिले पिक्चरचा दिवाळी धमाका काय होता सांगशील जरा? जी होती मनात ती आणली घरात. आणि मम्मीला मान कुठला दिला? मामीचा मान दिला.
Bye bye bye.
कसा वाटला भिवंडी देऊन?
अरे जसं काय तुमची इथं चालतो मी.
एक दिवशी होईल आला त्याची पण अशी. जोरान होईल, जोरान जोरान करू आपण बी आला. चला आता जाता आता ट्रॅफिक मध्ये रॉयल्स रॉयल भेटलेले, जुनी रॉयल्स रॉयल. ठीक आहे. नमस्कार, परत एकदम तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओ मध्ये. आणि डायरेक्ट
आज तुम्ही व्लॉग बघणार आहात काल्हेरच्या कोळी आगरी महोत्सवचा. कोळी आगरी महोत्सवची संपूर्ण डिटेल तुम्हाला बघायला मिळेल. Mack vlog, Mack vlogs, तो बोललेला मॅक्स Max vlog, चिरनेरला बोलला तो जॅक व्लॉग.
मॅक्स हा. लाईक ब्लॉग. काही लोक आहेत त्यांना असं बोलता नाही येत, पण बोलतो. आणि आज आलोय, मला माईकचं काम होतं. माझा माईकचा कन्व्हर्टर बोलतो, कन्व्हर्टर हरवलं आहे, इन्व्हर्टर हरवलेला आहे,
इन्व्हर्टर सी ने स्टार्ट होणारा इन्व्हर्टर.
इन्व्हर्टर हरवलेला आहे. आणि आज चाललोय तिथं माहुल फेस्टिवल. माहुल नाही यार, माहुल तर निघालाच नाही तोंडातून माझ्या. काल माहुलला सोबत होतो ना मी, खाका गेलेला आहे.
<laughs>
<laughs> आज चाललोय कोली आगरी फेस्टिवल आहे जो आपल्या काल्हेर गावात होणार आहे, तिथे चाललोय. आणि तिथून नंतर हल्दीमध्ये जाणार आहे. त्यांची तयारी तर झाली नाही. मी त्यानंतर 11:30-12 वाजेपर्यंत तिथं भेटणार आहे हल्दीमध्ये.
माझी काही तयारी, मला तयारीची गरज नाही, त्यामुळे मी बिंदास आहे. मग मी फक्त जेव्हा सगळ्यांची तयारी होईल मी कपडे चेंज करेन आणि निघेन.
लगेच निघेन. तर मम्मी तयारी करतात म्हणून मी आता त्यांना डायरेक्ट संध्याकाळी भेट, म्हणजे रात्रीच भेटेन. आपण निघूया आता तिकडे पुढे जायला, कारण की मला पण उशिरा झाला. त्यांनी सांगितलेलं 7 वाजता यायला. नेहमीप्रमाणे आम्ही उशिराच असतो. एक ना एक मुलीने मला कमेंट केलेली होती की दादा तू नेहमीच कसा उशीर होतोस, नेहमीच. मला आता बरं होतं तर त्याला काय करशील,
नेहमीच होतो तो, पाचवीलाच पुजलेला आहे.
हां, नेहमी नेहमी उशीर. अहो घरी निघता निघता आता मी बोललो मुंबऱ्यावरून नाही बरं डोंबिवलींच्या येतात, तिथून बी ट्रॉफिक लागली.
ट्रॅफिक.
म्हणजे तुम्ही ज्या दिवशी असा विचार करा कुठून आपण वाचून येणार असं नाही होत, तुम्हाला ट्रॉफिक लागणारच आहे. तर चलो निघूया. काय मग हे मला ते हिरोकडे जाणारच तेव्हा मला सांगा, मी नाव नाही घेत त्या हिरोचा. हां, पण
बघू आता तो जरासा प्रोग्राम लांबेल,
तो कधी पण होऊ दे, 2 वर्षांनी होऊ दे तरी चालेल, पण नक्की, कारण की मी त्याचा फॅन आहे खूप मोठा.
अख्खी डिटेल काढून जाऊ आपण.
तर चला आपण आता आतमध्ये आहे. नीता बिचारीची तब्येत डाऊन आहे, मम्मी करते तयारी, हिचा घसा बसते, मी तुम्हाला हिचा घसा दाखवतो. ती किचनमध्ये असेल, किचन सोडून कुठं जात नाही. कुठे गेली? हा किचन बिचारीचा इथं बघा, इथं ती व्हिडिओ बनवत असते, पण हा किचन आता सुना सुना पडलेला आहे. ती ब्लॉग नाही बनवत हल्ली, एवढे चांगले चांगले जेवणाचे ब्लॉग बनवायची पण नाही बनवत. आणि इथे ट्रॉफ्या ठेवलेल्या आहेत. हे तू होम टूर परत करणार आहे ना? नाही का?
तो हे केल्यावर रेनोव्हेट करणार आता तो.
रिनोव्हेट केलं. चलो बाय बाय, मिलते.
बाय बाय, त्यांची तयारी चालू असते.
हम ये अंतर्यामी, शीश झुकाओ राम गुण गाओ, दोनों जय विष्णु की अवतारी, राम की निकली सवारी, राम की लीला है न्यारी। दुनिया तो तुझसे अलग करके रख लूंगा तुझको मैं हग करके, I wanna say मैं तेरा सोनिए तेरे नाल नाल नी, प्यार प्यार वाली बात सब करके, मर बैठा तुझ पे मैं लब करके, I wanna say मैं तेरा सोनिए तेरे नाल नाल नी, क्योंकि मैं तेरा बॉयफ्रेंड, मैं तेरा बॉयफ्रेंड, मैं तेरा बॉयफ्रेंड, तू मेरी गर्लफ्रेंड, तू मैनू कहंदी ना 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 ना, मैं तेरा बॉयफ्रेंड, तू मेरी गर्लफ्रेंड, तू मैनू कहंदी ना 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 ना।
स्टार मॅक याचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे.
चला इथे युट्यूब फॅमिली भेटलेली आहे सर्व. आणि केवढे दीदी कुठली तू? तुम्ही सर्व केवढी दिव्याचे आहेत का? कालेरचे आहेत का? म्हणजे गावातलीच आहेत. तुम्ही ब्लॉग बघता का? इथे पण सर्व आहेत. कसं ते मावशीच्या पोरीचा आलं आता मला तिथे पोचायचं आहे. देवरुंग माहित आहे का? देवरुंगला आहे. हा झाला ते. आणि उद्या लग्न, उद्या तिथं गौतमी पाटील येणार लग्नाला, लग्नाला येणार आहे. चला बाय. चला युट्यूब फॅमिली भेटलेली आहे इथं. दादा कुठले आपण? पूर्ण म्हणजे इथेच बाजूलाच आहे का गाव? ओके. ब्लॉग बघता आमचे, कसे वाटतात? सबस्क्राईब पण केलेलं आहे, thank you. आणि आता फेस्टिवल होतं तुमच्या इथे, कसं वाटतं फेस्टिवल? हा दरवर्षी येता का? अरे वा, मी पहिल्यांदाच आलोय, पहिला वर्ष. हा का, ठीक आहे ठीक आहे, चालेल, thank you. ते तर आहे, thank you. इथं दीदी लोक पण आहेत. आणि हे दीदी आपण कोपरमधून ना? कुठे? भिवंडी कोपर. अच्छा, भिवंडी कोपर मधले आहेत. म्हणजे आपला डोंबिवली कोपर नाही, यांची इथं पण कोपर आहे. आजूबाजूला कुठल्या गाव कोपरच्या? पूर्णा. केवणी दिवा माहिती आहे? केवणी दिवा माहिती आहे? त्या हा केवणी. अच्छा, कोपर मधून जाता का? म्हणजे केवणी आणि दिवा असं बाजूबाजूलाच आहे ना? केवणी दिव्याला आलोय मी. ठीक आहे चालेल, बरं वाटलं तुम्हा सर्वांना भेटून, thank you. आणि दीदी जरा जास्त डेंजर आहे. चला. ओ अच्छा, छान असते ना एखादी असते नाही, खूप छान. Bye bye.
विनोद कुमार लवकर आपण सत्कार करूया पहिल्यांदा.
पायलच्या इथं मम्मीचे पण फॅन लोक भेटलेले आहेत.
सत्काराचा पॉट घ्या. स्वागत कक्ष. प्रभू रामचंद्रांची मंदिराची प्रतिमा असलेली सुंदर ही ट्रॉफी दिली जात आहे.
एक मिनिट दीदी. चला, Rocky भेटलेला आहे इथं. अरे बापरे, कोणाला बघून? पायल दीदीला बघून. अरे वा, पायल दीदीला बघून मग अभ्यास पण कर तसाच करशील ना?
Thank you, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
Rocky, तू जरा तुझ्या लग्नाचा सिक्रेट सांग भाई, काय होतं सीन? अचानक सरप्राईज दिला असं, मम्मीला पण माहिती नाही, कोणालाच माहिती नाही.
स्टेजवरची गर्दी कमी करा मित्रांनो.
तुम्ही हिरो लोकांसारखी एंट्री कशी होते धप्पा का तशी दिले पिक्चरचा दिवाळी धमाका, काय होता सांगशील जरा?
बघा, रेलिंगच्या बाजूला जे उभे आहेत ते रेलिंगवर दबाव टाकू नका किंवा भार टाकू नका.
जी जी होती मनात ती आणली घरात, जी होती मनात आता घरात आणली. आणि मम्मीला मान कुठला दिला?
रेलिंग के बाहर जो खड़े हैं, रेलिंग दूर हट जाओ प्लीज.
मामीचा मान दिला, मामीचा मान दिला ना. मामीने काय दिला का नाही मग?
Thank you DJ.
अरे खजूर वाटलं.
खजूर वाटलं ना. बरं आहे बरं आहे,
पूजाला जायचं आहे, पूजा आहे त्याची 16 तारखेला.
नक्की नक्की. जेवढे रॉकीचे फॅन इथं बरेचसे भेटलेले आहेत आणि मम्मीचे पण फॅन आहेत. भाई Rocky भाई तुम्हाला ब्लॉग मध्ये तुम्ही बघतच असता. तर त्याची पूजा 16 तारखेला आहे का? 16 मार्च, 16 मार्चला पूजा असेल. नक्की पायलच्याच घरी जा, बाकीचे तिकडे होईल पूजा.
मी घेऊन जाईल रॉकीकडे.
Anushka Bhoir आणि नितीन केने रजिस्टर आपण तिकीट स्टेजवर यायचं आहे.
हा नक्की. आणि इथे चालू आहे सत्कार.
तोपर्यंत आपण चिठ्ठी काढून घेऊया.
इथे अनुष्का आली आहे, अनुष्का पण आहे इथे, नितीन बी आहे इथं.
काहीच नाही काही झाली, मी अशी झाली.
जा आता, तुला नाचायला लागेल हुक स्टेप वरती.
Thank you, धन्यवाद धन्यवाद. चला पाठीमागे.
नमस्कार, मी पायल. तर मी आलेली होती भिवंडीमध्ये काल्हेरमध्ये कोळी आगरी महोत्सवमध्ये आणि मला इन्व्हाइट केलेलं विनोद दादांनी. तर खरंच खूप भारी वाटलं. मी फर्स्ट टाईम इथे आले आणि एक्सपिरियन्स घेतला, खूप छान वाटलं. सगळ्यांचं प्रोत्साहन बघून खरंच खूप छान वाटलं. मी इथं परफॉर्मन्स पण केलं मुंबईची माझ्या रिसेंट सॉन्ग.
चला, पायलसाठी खोकल्याचं औषध आलेलं आहे.
मोजिटो आहे.
मोजितो असं नसतं, व्हाईट कलरचं असतं मोजितो.
ब्ल्यू कलरचा पण असेल.
तो ब्लू लॉंग असतो.
घ्या ना मम्मी, घ्या ना.
नाही, नको करू.
दुसरा काय सांगू का? पिऊन तर बघा जरा, पिऊन तर बघा.
सफरचंद, ऍपल.
लिंबू पाणी पिते.
मम्मी, ऊन लागते का तुला लिंबू पाणी पियाला?
नको, हे बाई असला.
हे बघा, हा लिंबू आहे, त्यात पाणी टाका.
हा, झाला लिंबू पाणी. <laughs> गाईज, इथे
ताई,
काय आलेलं आहे? चिकन मिरची आणि मिरची, ओ मिरची.
चिकन मिरची.
मिरची.
पायल नंतर
चिकन मिरची बघू, एक ट्राय कर जरा, कसं लागतं चिकन मिरची.
भाऊजी, पायल हे बघ, हे भाऊजी आहे, यांचं हॉटेल आहे.
त्याचं नाव काय आपलं? विकास.
हे बघ, ही 2 नंबर ताई.
पायल असं बोल ना, hello family, chicken leg piece, तसं बोल चिकन मिरची.
सख्खी काकाची.
अच्छा.
खरं का ना?
मग सख्खी नाही म्हणजे यात
कसं आहे?
एक नंबर.
भारी आहे ना?
एक नंबर.
मम्मी, काय ते?
कोलबी पण भारी आहे.
हा, तू मच्छी ऑलवेज खाते, तुला भारीच लागणार आहे. अनुष्का, केलं का नाही टेस्ट? खायच्या पहिला छान आहे.
खातो मी.
अरे, कॅमेरा रेकॉर्ड झाला. खायच्या पहिला छान बोललीस. आणि इथं आपला व्हेज येतोय थोड्याच वेळात, वाट बघतो आपण व्हेजची.
टाइम लागेल Rocky ला.
Rocky ची मुंडी शिजायला टाइम लागेल.
Rocky करपशील.
वेळ या.
Rocky करपशील.
ए, पायल, एक मिनिट. भाऊजी, घ्या तिथून घ्या. घ्या, घ्या, घ्या.
पण आणले के?
पाणी होतो याच्यावर.
हा, पाणी होता का? सरप्राईज.
Rocky.
ए नाही, 20 रुपये टाक, 20 रुपये टाक. थांब, आरती बोलू नाही शकत, नॉनव्हेज आहे.
घ्या तिथं.
आता आता खाणार ना, कॅमेरा चालू म्हणून पायल खाणार नाही. जसा कॅमेरा ऑफ झाला का दोन्ही हातानी.
हे तो एक आला. दादा.
दादा तू करपशील.
दादा, पायलचा दादा. हा,
फायनली.
फायनली Rocky लग्नाची पार्टी देतोय.
झाला येऊन येतोय.
हा, अनलिमिटेड.
अनलिमिटेड.
पुढचा पुढे बघू.
पुढचा पुढे बघू. पायल, नऊवारी नाही तुला आता.
नाही, हॉटेलला मी नऊवारी बोललोय त्याला, नऊवारी दे म्हणून, नऊवारी देणार आहे.
Rocky इन the house. नवीन नवीन लग्न. Payal Patil in the house. आता स्नॅप काढतो म्हणून चमचा ठेवले तिने. <laughs> मम्मी, अनुष्का, नितीन, विकी भाऊ.
मम्मी, तुला काय आला का नाही?
बाई, खा ना, खा खा खा. का ठेवला, का ठेवला? आणि मस्त आता कालेरमध्ये बसलो आम्ही खायला. व्हेजला थांबलोय मी, व्हेजला, व्हेजला, व्हेज.
ए गप, टाकू नको हॉटेलचं नाव.
चला, फायनली सर्वांचं माकली काय आले, काय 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 डिशेस आलेले आहेत. आणि इथं आपला आलेला नेहमीप्रमाणे दाल खिचडा आणि पनीर चिल्ली. एवढी स्मूथ होती ना, म्हणजे मी नेहमी खातो पनीर चिल्ली, पण इकडची स्मूथ होती एवढी. आणि दाल खिचडा जो आता मी मम्मीला शेअर करणार आहे, पायाला नाही. पायाला मगाशी वाटला की मॅगी आलेली आहे.
मॅगी म्हणजे मला
Rocky, कुठल्या अँगलने मॅगी वाटते?
दाल खिचडा.
<laughs> दाल खिचडाच बोल.
तूच बोलला दाल खिचडा म्हणून मी पण दाल खिचडा.
खिचडा बोलतो.
तो बोलतोय आपल्या काय.
दाल खिचडी असते ती.
मग खिचडा काय आहे?
दाल खिचडा पण बोलतात ना? दाल खिचडाच बोलतात.
तू बोलतोस तर मला सॅमीची आठवण येते, तसाच फोन आहे ना.
हा का? सॅमीच्या आठवण. सॅमी, थांब, तुला व्हिडिओ कॉल करतोय आता मी. आणि इथे भाऊ जोर नाही. दादाचा इंस्टाग्राम आयडी खोल पहिला. नाही का?
ए, रायमिंग पण होतं बघ ना, हो नाही हो.
हा, Rocky पायलचे. हा, <laughs> मम्मीची स्माईल बघा.
कांचुबाई ऑन फायर.
फॅन लोक भेटले तर. कसं अनुष्का?
माझा लाडका देव बाप्पा.
आणि जेवता जेवता पण इथं फॅन्स लोक आलेले आहेत आतमध्ये. चले, बाय.
Bye bye bye.
कसा वाटला भिवंडीत येऊन?
भारी. काय जसं काय तुमच्या इथं चालतो मी.
थांब बाजूला, गाडी मोरल.
चल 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 चल, आरामात.
Rocky, Rocky, गाडी
Rocky भाऊ.
थांब, गाडी मोरल. थांब थांब थांब.
ए ए, गाडी मॉडल. चल, बाय. ओके भाऊ, बाय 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 बाय. चला ताई, बाय.
Bye bye bye. परत या.
आणि लवकरच येऊ. आणि इथे बघा, हा सेलिब्रेशन हॉटेल आहे या साईडला. Do visit. आणि या दादांचाच हॉटेल आहे. नक्की या पायलचं नाव घ्या, तुम्हाला डिस्काउंट भेटेल. टेस्ट तर भारीच होती, कारण की मम्मी, मी तर व्हेज खाल्ला, मग तर व्हेज मला भारी लागा, नॉनव्हेजचे हे लोक बोलतील.
नाही, भारी टेस्ट होती. माकल्या वगैरे भारी लागल्या, कोलंबी पण भारी. भारी भारी.
स्मेल एक नंबर होती. म्हणजे विचार करा, स्मेल वास नाही बोलू शकत, म्हणजे सुगंध एवढा भारी होता तर विचार करा तुम्ही कसं जेवण किती भारी असेल.
वास घेऊन वास घेऊन पोट भरलं.
आणि
Guys, do visit.
do visit visit guys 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 आणि मशीनो. चला दादा, thank you या ट्रीट दिल्याबद्दल आम्हा सर्वांना खरोखर खूप खूप thank you.
Welcome.
नक्की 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 नक्की. चला बाबा. आणि हा इथे कालेरला समोरच आहे, इथं आपल्या आहे बघा. महोत्सवातून निघता निघता इथे दादा आणि ताई भेटले. दादा आपण कुठून?
आपले केवढे देवे.
केवणी दिवे. अच्छा अच्छा, म्हणजे इथून पूर्णा वगैरे त्याच साईडलाच आहे ना, जवळच आहे ना का?
हा, इथे जवळच आहे, 3 किलोमीटर.
दीदी नाव काय तुझं? फिरली का फेस्टिवल?
हा, सुंदर, एकदम मस्त.
कसं वाटला फेस्टिवल? आणि राम मंदिर वगैरे कसं बनवलं आहे ना? खूप भारी बनवलं आहे. आणि ब्लॉग वगैरे बघता का तुम्ही?
हा, बघतोय. यस.
खूप छान. चला, आणि लवकरच आमचे 2-3 चॅनलवरती गाणी पण येणार आहे, तुम्हाला एकविरायचे बघायला भेटतील. शूट झालेले आहेत.
आमच्या रोजचं तेच बघतात युट्यूबला.
अच्छा, चालू असतं का?
हा.
चालेल चालेल, thank you. असंच बघत राहा.
Rupansh नाही आला.
Rupansh शेवटच्या दिवशी यायचा प्रयत्न कारण की आम्हाला एक सॉन्ग शूट आहे. चला आता जाता आता ट्रॅफिक मध्ये रॉयल्स रॉयल भेटलेले, जुनी रॉयल्स रॉयल, आणि कसली दिसते बघा, खूप डेंजर. आणि आम्हाला लागलाय सोनाले गावाची इथे ट्रॅफिक देवरुंगला जाण्यासाठी. आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा तर तुम्हाला महोत्सव कसा वाटला. आणि जस्ट जेवून निघलोय, पसलेलं आहे जेवण. जेवण कसं होता? कडक होता. सेलिब्रेशन हॉटेलमध्ये होता, नक्की तुम्ही जावा त्या हॉटेलमध्ये. आणि जाम तुम्हाला दाखवतो, जाम बघा किती लागलाय, पूर्ण जामच जाम आहे. आणि हल्दीत चाललोय. सॅमी बोललेला 8 वाजता आहे, 9 वाजता आहे, मी पोहोचतो 1 वाजतील पोहोचायला तिथं. मॅपमध्ये तर तेवढंच दाखवतो, 1 वाजून 10 मिनिटाला पोहोचणार. बघू आता. आणि ट्रॅफिकला कट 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 मारून निघतोय. ब्लॉग मला माहिती आहे आजचा मोठा होणार आहे. चला ब्लॉगमध्ये असाच तुम्ही कंटिन्यू राहा. होईल होईल, त्याची पण हळद एक दिवशी होईल, एक दिवशी होईल हळद याची पण अशी. जोरान होईल, जोरान जोरान करू आपण बी हळद. फक्त घेऊ नको येऊ. खर्चा बचाव, खर्चा बचाव. नाही रिसेप्शनला भंडारा ठेवावा लागेल, भंडारा, चायनीज भंडारा. चला मम्मी वगैरे भेटले इथं हळदीमध्ये. मम्मी जेवली का? पप्पा जेवले का? आता ही लोक निघतात, मी जरा लेट झालो यायला. आणि जगाला आवाज गेलेला आहे. आता आवाज बसलेला आहे, साऊंड इथं माझा आवाज बसलेला आहे.